यूट्यूब चॅनलसाठी मी आपणासमोर आज आलेलो आहे. दर रविवारी मी दहा मिनिटात कथा आपल्याला सांगत असतो आणि त्या मालिकेचं नाव आहे हे झालंच कसं. आजही अशी एक कथा आपल्याला मी सांगणार आहे आणि कथेचं शीर्षक आहे आमच्या गावचा ट्रम्प तात्या. आता हे कोणाला सांगायची गरज नाही की ट्रम्प हे अमेरिकेच्या अध्यक्षाचं नाव आहे आणि त्यांच्या ज्या काही लीला आहेत त्या आपण या दोन महिन्यामध्ये अगदी मागच्या या आठ पंधरा दिवसामध्ये सुद्धा पाहिलेल्या आहेत, अनुभवलेल्या आहेत. पहिल्यांदा भारत पाक आणि नंतर मग इराण इस्रायल या युद्धामध्ये त्यांनी लगेच दोन्ही पक्षाला सांगितलं की आता सीज फायर, की सीज फायर झालं. आमच्या गावच्या ट्रम्प तात्याचंही वागणं असंच आहे. दोघांमध्ये काही कुरकुरी असतील, दोन घरं, दोन कुटुंब, दोन घराणे, दोन गावातले पक्ष, दोन जाती किंवा दोन धर्म, कुठेही कुठेही असा संघर्ष जेव्हा होतो तेव्हा तात्यामध्ये पडतात आणि दोन्ही बाजूंना सांगतात की सीज फायर, आणि ते पक्ष त्यांचं ऐकतात. पण केसरबाईच्या बाबतीत मात्र हे सीज फायर झालं नाही. आता ते का झालं नाही याचाच नवल गावात गावाला वाटलं आणि म्हणून मग केसरबाईच्या बाबतीत जी घटना घडली, भयानक घटना घडली, ती पाहून हे झालंच कसं असा गावाला प्रश्न पडला. केसरबाई आणि तिचा देर भरत <clears throat> हे एकाच कुटुंबातले. केसरबाईचा नवरा रामा थोडासा वेळसर आणि अत्यंत कृश. त्याला म्हटलं की एक पायलीभर दळण चक्कीहून दळून आण, तरी आणण्याची ताकद त्याच्यात नाही. पण तरी केसरबाईला त्याच्यापासून एक मुलगी झाली आणि पुढं तो मरून गेला. घरी चाळीस एकर जमीन दोघांमध्ये, म्हणजे केसरबाई आणि हा दीर भरत यांच्यामध्ये. अर्थात आधीही भरत सगळा कारभार पाहत होता आणि आता तर भाऊ मरण पावल्यामुळे तो मोकळाच झाला होता. पण केसरबाईची त्याच्या व्यवहारावर नजर होती आणि तिच्या हे लक्षात आलं होतं की हा थोडासा बदमाशपणा करतो, पण बोलून कसं दाखवावं म्हणून त्या गप्प राहत होत्या. पण तरी आपल्या भावाला जाऊन सांगत होत्या की हे असं असं व्हायला काय करू. भाऊ म्हणायचा नाही थांब, पाहू आपण काय करता येईल ते. आणि त्यातून मग एक दिवस असह्य झालं तेव्हा मग केसरबाईंना आपली सर्व इस्टेट वेगळी करून घेतली.
तिच्या वाट्यावर पन्नास खांबांची सागवान जोडणी आली आणि भरत मात्र जुन्याच वाड्यावरच्या घरात राहिला. दोघांनाही वीस वीस एकर जमीन. पण भरत दुखावले गेला. त्याला केसरबाईचा राग येत होता. केसरबाई कोणाला तरी हाताशी धरून आपलं शेत वाहून घेत होती, पण हा भरत कुचाळक्या करत होता. उन्हाळ्यात तिचे धुरे फोडायचे आणि तिचं बरंच रान आपल्या ताब्यात घ्यायचं, आणि ती भांडायला जर आली शेतात वगैरे किंवा घरी तर तिला सांगायचं की तुझ्या ज्यांना काय होते ते करून घे. या पद्धतीनं त्यानं जवळपास तिचं पाच एकर रान गिळ गिळलं होतं. आता हे असंच जर झालं तर एक दिवस आपल्याजवळ एक तासभर सुद्धा रान राहणार नाही याची तिला जाणीव झाली. आणि मग यावर काहीतरी केलं पाहिजे असं तिला वाटायला लागलं. आणि तेवढ्यात मग तिच्या भावाच्या मार्फत भरतनं तिला निरोप पाठवला की महा पोरग, लहान पोरग वटीत घे तर तर हे थांबल. तिने उलट निरोप पाठवला की तो पोरग या जन्मात तरी नाही. आणि मग भरतला असं वाटलं की आता ही सगळी इस्टेट, आपल्या भावाची इस्टेट आता ही दुसऱ्या कोणाच्या तरी गळ्यात घालणार. कोणाच्या म्हणजे काय, एक तर तिचा जो जावाई आहे, हम्म एक मुलगी असल्यामुळे तिचं लग्न झालं आणि तिचा जावाई आणि त्याला दोन लेकरं, तर नातवाला ती बहुतेक आपल्या ओटीत घेणार. आणि तो अस्वस्थ होत गेला. वाद त्याच्याकडूनच जास्तीत जास्त निर्माण होत गेले आणि त्यात केसरबाईचं नुकसान जास्त झालं. एक दिवस त्यानं केसरबाईला आपल्या बायकोच्या आणि दोन सुनांच्या हातानं रस्त्यावर ओढलं आणि लाथाबुक्क्यांनी तिला मारायला लावलं. एवढी बेइज्जती गाव पाहत होतं, पण मध्ये कोणी पडलं नाही. पण ट्रम्प तात्याच्या कानावर ही गोष्ट गेली तेव्हा ट्रम्प तात्या धावतच आले आणि म्हणाले, अरे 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 भरत, अरे तुझ्या घराण्याची इज्जत तर तू गमावलीच, पण गावाची गमावली रे. अरे जरा विचार करायचा होता. अरे मोठी भावजाई मायसारखी असते रे. आणि त्यांनी केसरबाईला उठवलं.
फार वेदना झाल्या तात्यांना सुद्धा, फार वेदना झाल्या तिची अवस्था पाहून. तिला घरात नेलं आणि सांगितलं भरतला की याच्या पुढं भांडण करायचं नाही, याद राख. काही दिवस भांडण झालं नाही, फार शांत असा सगळा व्यवहार झाला, कुरबुर नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. पण मग अचानक काही गोष्टी होऊ लागल्या, जसं की तिच्या शेतात वैरण जमा करून ठेवलेली उन्हाळ्यासाठी आणि पावसाळ्यासाठी ती अचानक आगीनं भस्मसात होऊ लागली. कोण वैरण जाळतो कळत नव्हतं. तिच्या शेतामधलं जे पीक आहे, समजा मांड्या एवढा, समजा ज्वारी आलेली आहे, आ मांड्या एवढं वाढलं ज्वारीचं पीक, की रात्रभरातून कुणाचे तरी ढोरं त्या शेतात घुसत आणि मग त्याचा नायनाट करत. अशा पद्धतीनं तिचं नुकसान केलं जाऊ लागलं. आणि तिला माहीत होतं की याच्या पाठीमागं आपला दीर भरत आहे. तो भरत कुठं, रामाचा भाऊ, ज्यानं राम वनवासात गेलेला असताना सुद्धा त्याच्या आईनं त्याच्या वडिलाकडून मागितलेलं राज्य केलं नाही, आपल्या भावाच्या पादुका आणून त्या सिंहासनावर मांडल्या आणि चौदा वर्ष काढली. आणि हा भरत आपला भाऊ मेला, भाऊजाई एकटीच आहे, तिला कोणी पाठीमागं वारसा नाही, आणि म्हणून मग तिला छळतो, तिची इस्टेट बळकावण्याचा प्रयत्न करतो. कठीण होतं, पण गावगाड्यात अशा गोष्टी होत राहतात. एकाएकी फारसं कोणी मधात पडत नाही. एक ट्रम्प तात्या सोडले तर बाकी कोणीही गावात अशा भानगडीत पडत नाही. पण एक दिवस असा उगवला की हा भरत केसरबाईच्या दारात जाऊन म्हणाला की जर पाच दिवसाच्या आत तो माझं पोरग दत्तक घेतलं नाही तर याद राख मी तुझं काय करतो. अर्थात केसरबाईनं त्याची ती धमकी काही मनावर घेतली नाही.
आणि ती तिच्या कामात गुंग राहिली. काही असं टेन्शन घेतलं नाही तिनं त्या गोष्टीचं. पाच दिवस झाले, सहा दिवस झाले, सात दिवस झाले, दहा दिवस झाले. भरत जे म्हणाला होता ना त्यातलं काहीच घडून आलं नाही. पण एका रात्री असं घडलं की अचानक तिच्या त्या पन्नास खांबाच्या इमारतीला आग लागली. कशी लागली, कोण लावली हे रात्रीच्या वेळेस तिला कळलंच नाही. आणि जेव्हा धड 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 पेटत ते सगळं लाकडी काम तिच्या बाजेपर्यंत आला, तेव्हा ती धडपडून उठली शेकानं आणि मग रस्त्यावर आली. लोकांना तिनं ओरडून ओरडून उठवलं आणि लोकांनीही मग शक्य होईल तेवढं ती आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग काही विझली नाही. पूर्ण इमारत, पूर्ण पन्नास खांबाची ती जोडणी आगीला गिळायचं गिळायची संधी मिळाली. गाव हळहळलं. ट्रम्प तात्या तर जास्तच हळहळले. ट्रम्प तात्या दुसऱ्या दिवशी सकाळीच गावातल्या काही लोकांच्या बरोबर तिथं आले. आधीच तिथं बराच गावातला बरेच लोक जमा झालेले होते आणि त्यांनी पाहिलं. केसरबाईंनाही म्हटलं की बाई, हे घडू नव्हतं, पण घडलं, आता त्याला इलाज नाही. आता तुम्ही काही जास्त भानगडी वाढवू नका, पोलीस स्टेशनमध्ये जा आणि मग त्या भानगडी कोर्ट कचेऱ्या यात काही पडलेलं नाही. तर त्याच्याऐवजी मी तुम्हाला एक उपाय सांगतो, मार्ग सांगतो, किंवा मला जे सुचते ते मी करतो तुमच्यासाठी. मी माझ्यातर्फे तुम्हाला दहा हजार रुपये आणि या गावातल्या लोकांनी जे काही दिलं अशी रक्कम जमा करून उद्या सकाळी तुम्हाला मी देईन. आणि तात्यांनी लगेच तिथं छोटंसं भाषण केलं की गडे हो, आपल्या गावची ही विधवाबाई आहे आणि आज ती रस्त्यावर आलेली आहे, आज तिला कोठ्यात राहावं लागेल आणि हे आपल्यासाठी बरं नाही. म्हणून मी माझे दहा हजार आणि तुम्हाला जे काही टाकता येतील टाकता येतील ते तुम्ही टाका आणि आपण हिला तो पैसा देऊ.
आणि नवल, संध्याकाळपर्यंत सत्तेचाळीस हजार रुपये जमा झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी ते पैसे द्यायचे म्हणून ट्रम्प तात्या आणि त्यांच्यासोबत बरेच माणसं तिथं आले आणि ट्रम्प तात्यांनी ते गाठोडं केसरबाईच्या हाती दिलं. केसरबाईच्या डोळ्यात पाणी आलं. पण पण त्यांनी ते पैसे आपल्या जवळ ठेवण्याऐवजी तिथं जे कोणी गावातले गरीब होते, तिला माहीत होतं याच्याजवळ काहीच नाही, याच्याजवळ काहीच नाही, हा मजुरी करतो, अशा लोकांनी आपल्या हाताने देऊन टाकले. आणि तात्यांना दोन्ही हात जोडून म्हणाली, तात्या माझ्यावर फक्त तुमची नजर असू दे, गावात तुम्ही आणि वरून देवानं जर मला पाहिलं तर माझं कोणी काहीही वाकडं करू शकणार नाही. आणि तात्यांनी तिला तथास्तु असं म्हटलं. मला सांगा, कसा वाटला आमचा हा तात्या? पटलं ना? तर पुन्हा पुढच्या रविवारी दुसरी कथा घेऊन, अशीच एखादी कथा घेऊन मी आपल्यासोबत येतो. माझ्या चॅनलला लाईक करा, कॉमेंट्स द्या, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आभारी आहे. धन्यवाद.